तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो म्हणजे तुमच्यावर मराठीने विश्वास ठेवायचा सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार मग मा तुम्ही मर्यादा सोडली तुम्ही मर्यादा तोडली आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करतो जबरदस्त विरोध केला तर भविष्यात मतदान करायचं आता आगामी लोकसभा निवडणूक येणार आहे तर मतदान करायचं भाजपला करायचं का नाही करायचं राजकीय मार्ग माझा नाही पहिल्यापासून तोच शब्द बोलतो आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन चार तुश्या केल्यात की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती एसआयटी सारख्या नियुक्ती करणार तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचसारखे के करायला पाहिजे मी ते नाकारत नाही आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे आता एसआयटीने चौकशी केलीच पाहिजे आता परंतु तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही सहा महिने झाले हैदराबादचं गॅजेट घेत नाही बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेत नाहीयेत तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेत नाहीत अठराशे एक्क्याऐंशी एक एक जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाहीत जे अर्थ सगळे काढून बसलात शब्दही तुम्ही दिलेत सहा महिन्यापासून तुमच्याच शब्दावरती आंदोलन सुरू आहे तुम्ही शिंदे समितीने एक वर्षाची मुदतवाढ मागितली तीही दिली नाही तुम्ही ज्या सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केली होती तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि पी एस आयच्या अध्यक्षतेखाली त्याही बंद केल्या आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल चाकळी उपोषण केले गुन्हे दाखल काहीच नाही करून ही धडप याय नाही सहन करू शकत आम्ही यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता सहा महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेला मी दाखवा एक शब्द त्यांनी ज्यावेळेस षड्यंत्र रचलं मला गुंतवण्याचं मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटाय नसता याला दहा टक्के आरक्षण स्वीकारायला लावा आणि जर दहा टक्के स्वीकारत नसला तर याची चौकशी करा कोटाना अहवाल बनाव पोलिस मी बघून घेतो याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागाला ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाही मराठा आरक्षणात मार्ग लागेल दादा ते घेणार ते निवडणूकच घेणार नाहीत राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा तेच निवडणूक घेणार नाही नसता पुढं पुढचं पुड़ त्यावेळेस सांगा मुख्यमंत्री म्हणाले होते मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा का करेक्ट कार्यक्रम करतो आणि ते दाखवून देऊ म्हणजे आता एकनाथ शिंदे देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलाय नाही डोक्यावर फाक्यावर नाही मग मी डोक्यावर नाही पाया खाली नाही काहीच नाही माझा राजकीय अजेंडाच नाही सहा महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे आंदोलन आम्ही चालवतो तुम्ही सांगताल ते सहा सा महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत उलट तुमचे लाड केलेत कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकते आरक्षण तर शिंदे साहेबच आणि तुम्ही मला म्हणजे गुतवाल निघाले मला फडणवीस साहेब मी बोललो आहे फडणवीस साहेबाला शिंदे साहेब काय म्हणते लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो म्हणजे तुमच्यावर मराठीने विश्वास ठेवायचा सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार मग तुम्ही मर्यादा सोडली तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो तुम्हाला आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका केला काय का केलाय मग के आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो चौतीसशे उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्र सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेचा ही आकडा सव्वीस हजाराच्या पुढे तुम्हाला नऊ तारखेपर्यंत पण हे निर्णय समाजाचा आहे माझा नाही सातारा परभणी नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते प्रत्येक गाव दोन तीन दोन तीन अर्ज भरणार पाच अर्ज भरणार असं सुरू आहे नेमकं तुम्ही इथं काय सांगाल सध्याला काय आवाहन करणार काय समाजाला काहीच नाही करणार समाजाचा निर्णय समाज मालक माझा मालक आहे मी समाजाचा मालक नाही आहे सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाज्याला कवाड्याला चिरकून टाकणार ती कॉम्प्लेट उढार यांनी माझ्या दारात उभारायचं नाही यायचं सुद्धा नाही मोटरसायकल सुद्धा लावणार गाड्या सुद्धा लावणार घेणार आम्हाला अधिकार आहे लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय तो, तो अधिकार दिला मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार असं काही आहे का पांढरे कपडे घातल्याने फॉर्म भरायचा धोतर आणि भरायचा नाही जाणारा मागच्याने भरायचा नाही पण गाडी चालविणार नाही माझा राजकीय मार्गच नाही मी आजच नाही सहा महिन्यापासून सांगतो पण माझ्या माय निर्णय घेतलाय समाज माझा मालक मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत